एका रशियन तरुणीमुळे कार आणि दुचाकीचा अपघात झाला आहे. या अपघातात दुचाकीच्या चालकासह दोघे जण जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींना उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तसेच पोलिसांनी रशियन तरुणी आणि कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून दोघांनाही ताब्यात घेतलंय. गुरुवारी रात्री छत्तीसगडमधील रायपूरमध्ये ही घटना घडली. मीडिया रिपोर्टनुसार गुरुवारी रात्री रशियन तरुणी आणि तिचा एक मित्र चारचाकी गाडीने प्रवास करत होते. यावेळी गाडी ड्रायव्हर चालवत होता, तर रशियन महिला चालकाच्या बाजूला सीटवर बसली होती. तसेच तिचा मित्र गाडीच्या मागच्या सीटवर बसला होता. या दरम्यान बाजूच्या सीटवर बसलेली रशियन तरुणी अचानक ड्रायव्हरच्या मांडीवर येऊन बसली. रशियन तरुणी थेट मांडीवर येऊन बसल्याने चालकाचे गाडीवरचे नियंत्रण सुटले आणि गाडी थेट समोरून येणाऱ्या दुचाकीला जाऊन धडकली. या अपघातात दुचाकीवरील तिघे जण गंभीर जखमी झाले. त्यानंतर स्थानिकांनी घटनास्थळाकडे दिशेने धाव घेतली. तसेच याची माहिती पोलिसांना दिली. या अपघातानंतर रशियन महिलेने दुचाकी चालकाशी वाद घालण्यास सुरुवात केली. त्यामुळे घटनास्थळी मोठा गदारोळ निर्माण झाला होता. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. तसेच या अपघाताला कारणीभूत ठरलेली रशियन तरुणी आणि चालकाला ताब्यात घेतले. त्यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. महत्त्वाचे म्हणजे यावेळी रशियन महिला आणि तिचा मित्र मद्यधुंद अवस्थेत होते. दारूच्या नशेत ती महिला चालकाच्या मांडीवर येऊन बसली आणि चालकाचे गाडीवरचे नियंत्रण सुटले. त्यामुळे हा अपघात घडला अशी माहिती काही प्रत्यक्षदर्शींनी दिली.